प्ले, कंपल्सरी चेस आणि फक्त एक रेफरल आहे, लक्षात घ्या, आणि तो देखील व्हाईट बॉल आणि बीमरसाठी, त्या व्यतिरिक्त नाही. चला, पहिला बॉल डिलिव्हर करण्यासाठी बॉलिंग ट्रॅकवर बॉलर सज्ज होतोय तेजस. सर्कलच्या आतमध्ये आपण फ्लाय स्लिप पाहतोय, बॅकवर्ड पॉईंट आहे, cover, extra cover, mid on, square leg, fine leg, सर्कलच्या बाहेर लॉंग ऑफ आणि फॉरवर्ड स्क्वेअर लेग असं क्षेत्ररक्षण सेट केलेलं आहे पहिल्या षटकासाठी रणजित फराटे, जो या हंगामामध्ये जबरदस्त भन्नाट खेळात दिसलेला आहे. पण बॉल पहिलाच दिवसातला उलट दिशेने खेळण्याचा प्रयत्न रणजित फराटेचा होता. बॉल ऑफस्टंपच्या बाहेरून विकेट करून चूक झाली होती, पण फ्लाय स्लिपला चांगलं क्षेत्ररक्षण, बॉल स्टॉप त्यांनी केला. पहिल्या चेंडूवर धाव मिळाली नाही. आजकाल प्रत्येक जण फॅन्सी स्ट्रोक्स खेळतोय, पण रणजितकडे ते स्किल आहे, त्यात कुठलंच दुमत नाहीये. पण पहिल्याच बॉलवर त्यांनी तो धाडसी प्रयत्न केला रिव्हर्स हिट खेळण्याचा. यावेळेस बॅट अँड पॅड मधला ball, helicopter stroke, one bounce घेऊन बॉल जाईल स्ट्रेट लॉंग ऑफ सीमारेषा पार. येतो रणजित फराटेच्या बॅटमधून चौकार. रणजित फ्लेक्झिबल आहे, चांगली बॅकलिफ्ट आहे, उंची चांगली आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे जर फ्लेक्झिबिलिटी आहे तर तुम्ही फटके बनवू शकता. तेच रणजितच्या वतीने पाहायला मिळालं. ऑप्शनच्या बाहेरचा बॉल फॉलो करून चाबूक शॉट पाहायला मिळाला. स्लॅश करताना बॉलला पाठवलंय डीप बॅकवर्ड पॉईंट सीमारेषा पार. चालू झाला रणजित फराटे, चौकार, सणसणीत चौकार. खर तर बॉलच्या बाउन्सचा अंदाज घेताना बॉलला फॉलो करून बॅकवर्ड पॉईंट झोनमध्ये खेळून काढलं रणजितने. धावसंख्या आठवर पोहोचते. हुक केलाय बॉलला, स्वतः फिरले आणि बॉलला फिरवलंय. लॉंग लेग सीमारेषा पार. चौकारांची तिकडी पूर्ण करतो रणजित फराटे. नेत्रदीपक फलंदाजी, चौकार. धावसंख्या चार चेंडूच्या समाप्तीनंतर पोहोचलेली आहे बारावर. गणेश डेरे पोहोचले, चर्चा करतायत एकंदरीत कशा पद्धतीनं चेंडूंची हाताळणी केली पाहिजे. तर करतो बॉलिंग युनिट स्ट्रॉंग आहे. आपण जर टीम तांदूळवाडीकडे पाहिलं तर प्रदीप आहेत, किशोर आहेत, गणेश सुद्धा गोलंदाज आहेत, मंगेश आहेत. तर त्याचमुळे inside out, what a stroke. Ball जातोय स्वीपर कव्हर सीमारेषा पार. मैदानाच्या आतमध्ये चारचा पाडा बोलतोय रणजित फराटे. चार चेंडू चार चौकार.
पहिला बॉल डॉट आला, पण त्यानंतरच्या पुढच्या चार चेंडूंवर चार चौकार येत आहेत आणि धावसंख्या पोहोचते पाच चेंडूच्या समाप्तीनंतर बिनबाद सोळा. Sawantwadi. Last ball, first over. पुन्हा एकदा गॅप शोधला आहे, कव्हर ड्राईव्हचा फटका पेश केला आहे. सांगून हवा नाही करायची, अधिक हवा करायची ती फक्त मोठ्या फटक्यांची. आणि आता मोठे फटके लगातार पाच येत आहेत. पहिल्या षटकामध्ये
पाच बाउंड्री.
पाच बाउंड्रीज, एक डॉट, धावसंख्या बिनबाद वीस, टीम सावंतवाडी.